करा म्हणजे करा आणि तो घेऊन मिरवते करवली.
करवली. आता गाणं म्हण.
गे बहिणी गे करा, तुझा बंधू झालाय नवरा.
कोणाच्या लग्नाला आली तू? अगो बाई, भावनाच्या. भावना आणि सिद्धूच्या लग्नासाठी आम्ही रेडी झालेलो आहोत आणि हा आहे आमचा लुक. माझ्या बरोबर आहे आरती. चला आता ते कसे दिसत आहेत ते लवकर पाहूया. सो इथे नवरीचे बाबा रेडी झालेले आहेत.
जाणीवा.
नवरीचा मोठा भाऊ दुसरा फेटे बांधून सगळे तयार झालेले आहेत.
मोठा भाऊ नवरीचा.
दिखाव इधर चेहरा.
अरे लाल लाल दिख रहा था, कंपनी नहीं है वो.
पायावर जरा स्केच पेन मेहंदी काढतोय. हाताची दाखव कशी रंगली कालची मेहंदी. सिद्धूचं प्रेम. छान. नवरीची फुल खातिरदारी चालली आणि सगळे इथे लग्नाच्या गेटअप मध्ये बसलेले आहेत.
तुला आवडतं?
नवरीची बहीण, दोन बहिणी करवल्या आणि मी बहीण.
करवली. नाही, माझी मुलगी माझी मुलगी हरवली आहे, मला जायचंय.
भावनाला रेडी करण्याचा.
येस.
सो आम्ही भावनाला रेडी करतोय आता लग्नासाठी. सो रात्रीचे अकरा वाजता आम्ही चेंज केलेला आहे. येस. आणि तरी तू सुंदर दिसते आहेस नवरी. अर्थात आम्ही रेडी केलंय म्हणून.
येस.
हम्म.
बसली आहे ना आता. मंगळसूत्र पण नाही, लग्न व्हायचं माझं.
Rolling and action.
भावनाताई, आज तुझ्या लग्नासाठी मी चाफ्याची फुलं बाजूला काढून ठेवलेत बरं का. आता माळली की बघ कसं झाक एक नंबर दिसते.
काही म्हणा भावना, आज तुझ्या चेहऱ्यावर वेगळीच चमक आहे.
बघितलं फोन फोन.
सो इथे नवरी आमची रेडी झालेली आहे. ओ शादी का लड्डू, सिद्धूची भावना, ये येस. आम्हाला सिद्धू भावनाच्या लग्नाचे लाडू मिळालेले आहेत, आम्ही ते खाल्लेले आहेत, पण तुम्ही बघून आम्हाला प्रतिक्रिया द्यायची आहे की आमचे एपिसोड कसे वाटताय. करवली, याला काय म्हणायचं, याला काय म्हणायचं सांग,
हा, तुम्ही बसा जरा, तुम्ही बसा जरा.
करा आणि मी करवली, कलवरी म्हणतात.
सांग आता.
घे बहिणी घे करा तुझा बंधू. ऍक्च्युली बंधू नाही, आता माझी बहीण झाली आहे.
बहीण झाले पण करा म्हणजे काय सांग.
करा म्हणजे करा आणि तो घेऊन मिरवते करवली.
करवली. आता गाणं म्हण.
घे बहिणी घे करा तुझा बंधू झालाय नवरा.
इकडे नवरदेव रेडी झालेला आहे. एकंदर काय मजा करत शूटिंग चाललेलं आहे. इतकी नाही रे, खोटं वाटतंय.
मीनू, इस फूल को मैंने फूल लगाया
ओहो माय गॉड.
तो ये ब्युटीफुल हो.
आजीचं एकच आपला एक्सप्रेशन फिक्स आहे, तिला हे लग्न मान्यच नाहीये. आता हसू नकोस व्हिडिओत, खरं खरं वाटू दे. ओ my God, villain. आणि इकडे रिहर्सल सुरू आहे का?
ती का असली माहितीये का?
आत्ता माझा आणि भावनाचा गौरीहार पूजनाचा सीन आहे, त्यासाठी आम्ही जातो.
ऍक्टिंग करायला लागेल का तुला? डीओपी व्हायचं होतं वाटतं.
मी ब्लॉग शूट करते ना, त्यासाठी.
ओ ओ ओ कोणचा ब्लॉग दिखा? करत राहा, करत राहा, करत राहा, करत राहा, करत राहा, करत राहा.
बा रोल करतेस आता इतकी.
गौरीहार पूजनाचा सीन डन झालेला आहे. मी पहिल्यांदाच गौरीहार पूजन हे पाहिलेलं आहे. अन्नपूर्णेची मूर्ती असते आणि सुपारीचा गणपती असतो, त्याला नवरी मुलगी अक्षता वाहत असते. जेव्हापर्यंत मंगलाष्टक सुरू होत नाहीत तेव्हापर्यंत ग नवरी ते गौरीहार पूजन करत असते. स्वतः आपण असं समजूया की नवऱ्या मुलीला लग्न मंडपात बोलवलेलं आहे गुरुजींनी. तो नवरी आणि नवरदेव मंडपात आलेले आहेत. आम्ही सगळेजण आतुर आहोत अक्षता टाकायला. ये आजी बोल. मस्त दिसतायत.
इथं ही आनंदी दिसणार नाही थोडं.
ओय नवरी दिसते का?
जयंत.
दिसतेय का नवरी? दिसते का? दिसली.
भावना, आनंदी रस्त्यात हरवली. संतोष दादा, आनंदी तुझा बरोबर होता ना? मग त्या कुठे गेल्या? हा बाबा, आनंदी,
नाही नाही करेक्ट. सुन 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 सुन.
भावना मॅडमला आनंदीला शोधूया.
भावनाच्या लग्नात खूप अडचणी येत आहेत, खूप संकट येत आहेत, पण तरीही हे लग्न कसं पार पडतं यासाठी हा ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. सो इकडे रीलची प्रॅक्टिस सुरू आहे. चुकलं कोण चुकलं?
माझा मोठा.
<laughs> इकडे सगळे ऑडियन्स.
नाही.
लाईट गेलेली. आली.
हा, या लाईट पाहिजे.
शी रे बापरे देवा, शूटिंग करा रे, शूटिंग करा.
लाईट गेल्यामुळे चाललेलं आहे हे सगळं. आणि आमची यारा पण इथे आलेली आहे सेटवर. आमचा नाश्ता ब्रेक झाला होता आणि आज ती स्कूल युनिफॉर्म मध्ये. ऊ यारा, हाय, से हाय हाय. कोणाच्या लग्नाला आली तू? अगो बाई, भावनाच्या.
त्या गोदी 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 गोदीपेक्षा पण तिला सर्वात जास्त काय असेल येतं माहिती का? फरक बाजू.
इथे यांच्यासोबत खेळायला जास्त इंटरेस्ट येतो तिला.
करण दादा, करण दादा.
चर्चा चर्चा चर्चा.
यांचं म्हणणं बरोबर आहे. आपल्याकडे फार वेळ नाहीये, मुहूर्ताची वेळ जवळ आहे. चला सगळ्यांनी मिळून मंगळसूत्र शोधूया.
हा एपिसोड तर आउट झालेला आहे, तुम्ही लग्न सोहळा हा पाहिलाच असेल. पण इथे आनंदी हरवते, मग जयंत जान्हवी तिला घेऊन येतात, हा सगळा सिक्वेन्स होता. सो इथे आता आनंदी सापडलेली आहे आणि आता भावना परत लग्नाला रेडी झालेली आहे. हे सरतं नाही सरतं लग्न मंडपात नवरी उभीच राहते, तर तेव्हापर्यंत कळतं की नवरीचं मंगळसूत्र गायब झालेलं आहे आणि सिद्धू शोधतो, मग ते झुंबरवर लटकतो आणि तिथनंच त्याच्या हाताला एक कट लागतो आणि त्याच्या रक्ताचा थेंब इथे भावनाच्या डोक्यात पडतो. आणि अशा पद्धतीने इथे एक ड्रॅमॅटिक सिच्युएशन क्रिएट होते आणि यांचं लग्न पुढे होतं की नाही होतं ते बघत राहा ब्लॉगमध्ये आणि एपिसोडमध्ये तर तुम्ही पाहिलेलंच आहे.
भरला मळवट रक्त. ए, झालंय.
सो एन्जॉय करा हा ब्लॉग आणि कसा वाटला नक्की सांगा.
भरला मळवट रक्तानं.
चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
जा घेऊन त्यांना सगळे बस तिकडे गेले, कोण बसायला गेलं दुसरं.
तीन राऊंड नंतर तू पुढे येशील. हाय.
तब्बल दहा दिवस आम्ही या लग्न सोहळ्याचं शूट करत होतो आणि फायनली भावना आणि सिद्धूचं लग्न झालेलं आहे. वीणा खुश आहे, सगळे खुश आहेत. तुम्हाला हे एपिसोड कसे वाटत आहेत नक्की कळवा आणि पाहायला विसरू नका लक्ष्मी निवास.